एका वेडसर अशा माणसानं फोडली असं पोलीस स्टेशनचं मत आहे, परंतु हा वेडा नसून तो जातीवादी आहे. कारण वेडा जर असता तर त्या शहरामध्ये रोज असलेला माणूस त्याच दिवशी संविधानाची प्रत कसा फोडू शकतो? याचं खरं म्हणजे त्याला खलास करायला पाहिजे होतं कार्यकर्त्यांनी, परंतु ते वाचला. आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनानं कोम्बिंग ऑपरेशन करून कार्यकर्त्यांना, महिलांना अमानुष असं बेदम मारहाण केली. या पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ केलं पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं जो सूर्यवंशी हा कार्यकर्ता, वडर समाजाचा कार्यकर्ता, वकिलीच्या तिसऱ्या वर्षाला असलेला हा ग्रॅज्युएट विद्यार्थी, ह्या विद्यार्थ्याला मारहाण करून जेलमध्ये घातलं आणि जेलमध्ये त्याला मारहाण करून त्याचा मृत्यू झालेला आहे. या मृत्यूची चौकशी, सीबीआय चौकशी या पोलीस प्रशासनाची करावी ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मागणी आहे. जर या पद्धतीनं जर पोलीस प्रशासन जातीवादी दृष्टीनं आमच्याकडे बघत असेल किंवा गावातले गावगुंड घेऊन पोलीस प्रशासन आमच्यावर अमानुष असा हल्ला करत असेल तर आम्हाला या हातात काट्या लाट्या घ्याव्या लागतील, याची दखल या पोलीस प्रशासनाने घ्यावी. आणि यापुढं जर या पद्धतीचं आंदोलन आता आमच्यावर मारहाण केली तर आम्हाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला उग्र असं आंदोलन करण्याची वेळ येऊ नये ही प्रशासनाला विनंती करतो.